बघा, अजित 2021च्या पहिल्या दिवशी 1 रुपया, दुसऱ्या दिवशी 3 रुपये, तिसऱ्या दिवशी 5 रुपये बचत करतो व असेच पुढे सुरू ठेवतो, तर त्या वर्षाची त्याच्या बचतीची एकूण रक्कम शोधा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. हा प्रश्न अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित सोडवण्यासाठी काही सूत्र असतात, ते आम्ही पाठ केले पाहिजे. जसं की प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र n divide by 2 multiply in the bracket 2a plus next in the bracket n minus 1 to the bracket multiply d, म्हणजे n भागीला 2 गुणिला कंसामध्ये 2a अधिक परत कंसामध्ये n वजा 1 आणि या आतील कंसाला गुणिला d आहे. या सूत्रातील हे जे पद आहेत, n म्हणजे कॅलेंडर वर्षातील एकूण दिवस मांडायचे. 2021 हे साल सर्वसाधारण वर्ष आहे आणि सर्वसाधारण वर्षातील एकूण दिवस 365 असतात. सूत्रामध्ये ए दिसते, ए म्हणजे खरं तर अगेनेस्ट नंबर असते, ज्याला आम्ही पुढची संख्या, पुढचा अंक किंवा प्रश्नाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिली बचत किंवा पहिल्या दिवसाची बचत असा त्याचा अर्थ. सूत्रामधील डी हे अल्फाबेट काय सुचवते, तर डी म्हणजे डिफरन्स, डिफरन्स म्हणजे फरक. प्रति 2 दिवसातील बचत किती? पहिल्या दिवशीची बचत 1, दुसऱ्या दिवशीची बचत 3, तिसऱ्या दिवशीची 5, असा प्रति 2 दिवसाच्या बचतीतील फरक हा 2 आहे. हा फरक म्हणजेच डी. याचा अर्थ डी म्हणजे 2 आणि हे ए म्हणजे काय, तर पहिल्या दिवशीची बचत अर्थात 1 रुपया. ह्या गोष्टी जर तुम्हाला कळाल्या असतील तर आता गणिताची सोडवण करू. सूत्र परत एकदा मांडतो, n भागीला 2 गुणिला कंसामध्ये 2a अधिक n वजा 1 कंसाला गुणिला डी. यांच्या ठिकाणी काय मांडायचं सर? तर हे कॅलेंडर वर्ष 2021 साल सर्वसाधारण वर्ष आहे. सर्वसाधारण वर्षामध्ये एकूण दिवस 365 असतात. यांच्या ठिकाणी ती मांडणी करा. याला भागीला 2. आता कंसामध्ये 2 सोबत ए गुणिला याचं मूल्य 1, अर्थात पहिल्या दिवसाची बचत गुणिला घ्या, अधिक एन म्हणजे परत 365 वजा 1 आणि डी म्हणजे काय तर 2. हे 2 काय तर प्रति 2 दिवसातील बचतीतील फरक, प्रति 2 दिवसाच्या बचतीतील हा फरक या डीच्या ठिकाणी नमूद करा. लक्ष द्या, 365 भागीला 2 गुणिला कंसामध्ये 2 अधिक ही वजाबाकी 364 कंसाबाहेर गुणिला 2. 365 भागीला 2 गुणिला कंसामध्ये 2 अधिक हा गुणाकार करायचा 364 गुणिला 2 म्हणजे 365 परत मांडा भागीला 2 गुणिला चौकटी कंसामध्ये 2 अधिक हा गुणाकार 728 एवढा येतो. आता लेकरांनो 365 भागीला 2 गुणिला चौकटी कंसातील ही बेरीज किती सर? 730. आता लक्ष द्या, आता 365 आणि हा कंस काढून टाका, याला भागीला 2 आहे, हा भाग द्या. बे तिरी 6, एक उरला झाले 13, बे सख 12, एक उरला झाले 10, बे पंच 10, म्हणजे 365 परत गुणिला 365 हा सबंध गुणाकार 133 225 म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष 1,33,225 रुपये ही 2021च्या कॅलेंडर वर्षातील अजितची एकूण बचतीची रक्कम असेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा प्रश्नांचा, असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.